पहलगाम हल्ल्याला भारतानं ऑपरेशन सिंधूमधून जोरदार प्रत्युत्तर दिलंय. या कारवाईत भारतीय लष्कर, नौदल आणि हवाई दलानं मिळून पाकमधील दहशतवाद्यांना कंठस्नान घातलंय. 25 मिनिटांच्या या निर्णायक हल्ल्यात 21 दहशतवादी ठिकाणांना लक्ष्य करण्यात आलं, ज्यामध्ये 100हून अधिक दहशतवादी मारले गेले. या हल्ल्यात भारतानं अशी शस्त्र वापरली ज्यामुळे पाकचे तुकडे तुकडे झाले. स्कॅल्प क्षेपणास्त्र. राफेलमधून पाकिस्तानवर स्कॅल्प क्षेपणास्त्रानं हल्ला करण्यात आला. स्कॅल्प क्षेपणास्त्र 560 ते 600 किलोमीटर मारा करण्यास सक्षम आहे. शत्रूला चकवा देऊन मारा करण्यास ते सक्षम आहे. राफेल एम विमान हवेतून हवेत आणि हवेतून जमिनीवर मारा करण्यास सक्षम आहे. जहाज विरोधी हल्ला आणि अणुहल्ला करू शकतं. राफेल एमचा ताशी वेग 2202 किलोमीटर इतका आहे. राफेल 3700 किलोमीटर मारा करण्यास सक्षम आहे. हॅमर बॉम्ब हवेतून जमिनीवर अचूकतेनं मारा करू शकतो. ग्लाइड बॉम्ब म्हणूनही हॅमर बॉम्बची ओळख आहे. 70 किलोमीटरपर्यंत मारा करण्यास सक्षम आहे. हॅमर बॉम्ब शत्रूचा अचूक वेध घेऊन संरक्षक कवच भेदू शकतं. भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून केलेली कारवाई दहशतवाद विरोधातली होती. भारताच्या सार्वभौमत्वावर हल्ला करणाऱ्या पाकला अद्दल घडवण्यासाठी भारतानं हा निर्णायक हल्ला केला. त्यामुळं पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचे अड्डे रिकामे होऊ लागलेत. भारतानं पाकच्या भूमीवर केलेली ही तिसरी कारवाई आहे. त्यामुळं आता तरी पाकिस्तान सुधारेल ही आशा आहे. अन्यथा याहून जोरदार झटका पाकला दिल्याशिवाय भारत गप्प बसणार नाही. Bureau report, Saam TV news.